हॅलो, मी प्रणाली, Pranali Nikam tailor लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात सर्वांना हॅपी होली, सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा होळीच्या. आणि तेच आजच्या दिवसामध्ये जेव्हा आपण सण असतं, सणाच्या टायमाला तर आपल्याला खूप जास्त काम असतं. जे कोण टेलर असतील त्यांना तर माहीतच असेल, सणवाराला तर आपल्याकडे जास्तच ऑर्डर्स असतात. तशाच प्रकारे माझ्याकडे सुद्धा ऑर्डर्स आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 2 साड्या आणि 2 ब्लाऊज मला शिवून द्यायची आहेत. होळीच्या दिवशी मला सुट्टी आहे तरीसुद्धा मला ते कामाचा लोड मला कम्प्लिटली करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी आदल्या दिवशी जे मटेरियल लागतं ब्लाऊजचं ते मटेरियल मी आणून ठेवलं. म्हटलं मी लगेच कटिंग वगैरे करून ठेवील, म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच स्टिचिंग करायला सोपं जातं. आदल्या दिवशी आपण जर कटिंग करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी शिवायला खूप इझी जातं. हे जे ब्लाऊज आहे हे बॅक साईडला खूप भारी डिझाईन आहे आणि त्याच्यामुळे मी लगेच असं होत होतं की कधी मी ते शिवते आणि कधी असं होत होतं, कारण की नवीन काही डिझाईन आली की लगेच असं वाटतं की लगेच शिवून मोकळं व्हावं. आणि पहिल्यांदा जर नवीन कस्टमर असेल तर त्यांना आपल्याला असं वाटतं की पहिल्यांदा कस्टमर आला त्याचं लगेचच्या लगेच शिवून दिलं की बरं पडतं. तशा पद्धतीमध्ये मी सुद्धा लगेचच्या लगेच कटिंग करायला घेतला. जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज खूप मोठा मेजरमेंट आहे, म्हणजे मेजरमेंट म्हणजे 40-42 मेजरमेंट आहे आणि खूप मोठं माप आहे. त्याच्यामुळे मोठं माप असलं की आपल्याला अस्तरसुद्धा तेवढ्याच साईजचं लागतं आणि खूप जास्त म्हणजे कपडा आणि ह्या सगळ्या गोष्टीचं मॅनेज करावं लागतं. जो कोणी टेलर असेल त्याला जर माहीतच पडत असेल की मोठी साईज आली की खूप जास्त जॉईंट मारावे लागतात आणि अस्तरसुद्धा खूप जास्त यूज करावं लागतं. आणि अशाच पद्धतीने जो हा मी ब्लाऊज जो कट करते तो प्रिन्स कट आहे आणि त्याला कफ्स लावायचे आहेत आणि बॅक साईडला डीप आहे, पण बोटनेकमध्ये मला तो शिवायचा आहे. त्याच पद्धतीमध्ये मी कटिंग करून घेते आहे. आणि जेव्हा कटिंग करताना मी म्हणजे पेपर वगैरे कटिंग करून नाही ठेवत, मी डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करते, कारण की वेगवेगळ्या साईजचे मापं किती म्हणजे वेगवेगळे हे करून ठेवणार. पण एखाद्या टायमाला जर 5-6 ब्लाऊज एका कस्टमरची आली तर एकदाच पेपर कटिंग करून डायरेक्टली आपल्या अस्तरवरती कट करते. पण सिंगल जर ब्लाऊज असेल तर त्याला सेपरेटली डायरेक्ट कपड्यावरती कट करते, म्हणजे आपला जो ब्लाऊज आहे तो पटकन शिवून होईल. म्हणजे एकदाच पेपर कट करायचा, नंतर मग मेन फॅब्रिकवर कट करायचं, ते म्हणजे तो टाईमपास होण्यापेक्षा डायरेक्ट कपड्यावरती कट केलेलं बरं पडतं. पण तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला मी सजेस्ट करेल की तुम्ही पेपरवरती करा, त्याच्यानंतर मेन फॅब्रिक किंवा अस्तरवरती जा. आपल्याला जसं जसं अनुभव येतो त्यानुसारच आपण डायरेक्टली करायला रिस्क घ्यावी असं मला वाटतं. कारण की जेव्हा आपण कस्टमरचे घेतो त्यावेळेला कसं आपल्या विश्वासाने कपडा दिलेला असतो आणि आपल्याला कुठेतरी भीती वाटत असेल तर ही रिस्क घेऊ नका आणि डायरेक्ट कपड्यावरती घेऊ नका. तुम्ही डायरेक्टली पेपरवरती कट करा, पेपरवरून झालं की मेन फॅब्रिकवरती कट करा. ओके, आणि जसं जसं तुमचा अनुभव वाढेल त्याच्यानुसार तुम्ही तर डायरेक्ट कपड्यावरती घेणारच आहात. ओके, आता हा प्रिन्स कट वगैरे मी केला आहे. प्रिन्स कटची कटिंग करून घेते. कप्सनुसार कप्सला कसा एक्स्ट्रा वगैरे लागतो त्याच्यानुसार मी मेजरमेंट घेऊन कट करून घेतला आणि विचार केला की दुसऱ्या दिवशी कट हे करून ठेवेल, पण नाही, डिझाईन मला खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटत होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन आपण शिवून टाकावा. आणि खूप मजा आली या ब्लाऊजला. टाईम खूप लागतो जेव्हा आपण डिझाईनचा ब्लाऊज घेतो शिवायला. डिझाईनच्या ब्लाऊजला कसं एकदम बारीकपणाने काम करावं लागतं, कुठेही इकडे तिकडे झाला की ते डिझाईनचा पूर्ण शेपच बदलतो, त्याच्यामुळं प्रॉपरली आपल्याला त्याच्यामध्ये काम आणि लक्ष देऊन करावं लागतं. तशाच पद्धतीने मी सुद्धा ह्या कामामध्ये जितकं माझ्याने सोपं आणि इझिली होईल त्या पद्धतीमध्ये मी सुद्धा लक्ष देऊन काम करते आणि तुम्हालासुद्धा मी तेच सांगायचा प्रयत्न करणार आहे. तुम्हीसुद्धा नवीन असाल किंवा एक्सपिरियन्स असाल तरीसुद्धा तुम्ही एकदम बारीकपणाने एकदम काळजीपूर्वक काम करायचं, जेणेकरून आपल्याकडे कस्टमर अजून ओढले जातील. कारण की एकदा कस्टमर आपल्याकडे आला की तो एक कस्टमर आपल्याला दोन कस्टमर आणला पाहिजे, अशा पद्धतीने आपण एखाद्याचं काम करून द्यायचं, जसं की त्याच्याने आपला खूप जास्त चांगली पब्लिसिटी होते आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याकडे काम येतं. आणि हा जो ब्लाऊज मी 1:30 वाजेपर्यंत रात्री कंप्लीट केला आणि ह्याचं फिनिशिंग खूप सुंदर आलं, मला खूप जास्त आवडलं. मी पायपिंग, रेडीमेड पायपिंग ह्याला लावली आणि त्याला जो गोल्डन कलरचा फॅब्रिक आहे तो कस्टमरनेच आणून दिला होता आणि बो टाईप तिला करून पाहिजे होता. तर खूप सुंदर पद्धतीने त्याचा लूक आला. आणि जेव्हा मी फायनल ब्लाऊज होईल तेव्हा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेअर करणार आहे. याच कस्टमरची म्हणजे तिच्या आईचा एक ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये बाहुबली बाईचं बाहुबली बाईचं तिला बाही पाहिजे होती, त्या पद्धतीमध्ये तोसुद्धा मी ब्लाऊज आणि हा ब्लाऊज फायनल झाला की मी त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. Thank you.